सर्वसामान्यतः कडू चवीचे पदार्थ खावेत असं कोणालाच आवडत नाही, पण कडू चवीचे पदार्थ हे आजार बरे करणारे असे असतात. आपण हल्लीच्या काळात लाईफस्टाईल जे डिसिजेस म्हणतो, प्रमेह असेल, स्थूलता असेल किंवा हाय कोलेस्ट्रॉल असेल, असे सगळे आजार बरे करण्यासाठी कडू चवीचा उपयोग होतो.
आयुर्वेदानुसार तिक्तरसाचे गुणधर्म, पदार्थ आणि अतिसेवनाने दिसणारी लक्षणं किंवा व्याधी आपण बघणार आहोत.
लाईफस्टाईल डिसिजेस बरे करणारा, शरीराला डिटॉक्स करणारा असा हा रस कडू रस म्हणजेच तिक्त रस.
कडू चवीचे पदार्थ कोणालाच खावेसे वाटत नाहीत. असं असलं तरी कडू रसामुळेच अन्नाला चव निर्माण होते, तो अन्नाला रुची देणारा आहे. यामुळे भूक न लागणं किंवा अन्न समोर आल्यावर खावंसं न वाटणं यामध्ये त्याचा उपयोग होतो. शरीरातले सर्व प्रकारचे कृमी हा दूर करतो. सतत तहान तहान लागणं हे लक्षणसुद्धा या चवीमुळे कमी होतं. विषघ्न म्हणजे शरीरात निर्माण होणाऱ्या सगळ्या प्रकारची टॉक्सिन्स, मग ती औषधांच्या साईड इफेक्ट्समुळे तयार झालेली असू देत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पोल्युशन त्याच्यामुळे निर्माण झालेली असू देत किंवा चाईसारखं त्वचेवरचे केस जाणं या स्किनशी रिलेटेड असू देत, कुठल्याही प्रकारची शरीरात साठणारी विषद्रव्य शरीरातून काढून टाकली जातात. या गुणधर्मामुळे तिक्त रसाचा उपयोग कुष्ठ आणि त्यासारखे असाध्य त्वचेचे आजार बरे करण्यासाठी केला जातो. तिक्तरस कफपित्तशामक असल्यामुळे अशा व्याधींवर उपयोगी होतो. त्वचारोगातील दाह आणि कंडू हे लक्षण कमी करण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. ताप कमी होण्यासाठी काडेचिराईत, गुळवेल अशा कडूद्रव्यांचा वापर केला जातो. उन्हात गेल्यावर किंवा वरचेवर चक्कर येणं, मळमळ, उलटीची भावना होऊन तोंडामध्ये कडू किंवा आंबट चवीचं पाणी येणं, जेवणानंतर उलटीची भावना होणं किंवा जेवणानंतर उलटी होणं अशा सगळ्या आजारात याचा उपयोग होतो. ॲसिडिटी किंवा शरीरात कुठेही दाह हे लक्षण असणं या सगळ्यावर तिक्तरसाचा उपयोग होतो. तिक्तरस दीपन, पाचन आणि लेखन करणारा आहे. जिथे जिथे कोरडेपणा अपेक्षित आहे तिथे या रसाचं कार्य होतं. म्हणजेच शरीरात फ्लुईड जास्ती होऊन वॉटर रिटेन्शन झालेलं असेल, जास्त प्रमाणात लघवी होत असेल, वारंवार दुर्गंधीयुक्त मलप्रवृत्ती होत असेल, मेद जास्ती झाल्यामुळे स्थूलता, वजनात वाढ झालेली असेल, क्लेद जास्ती झाल्यामुळे प्रमेहासारख्या व्याधी असतील किंवा मधुररसाच्या अतिसेवनामुळे निर्माण झालेली लक्षणं असतील.
त्वचेच्या एखाद्या आजारात सतत पूयनिर्मिती होत असेल, अशा शरीरात कोणत्याही ठिकाणी कोरडेपणा जिथे अपेक्षित आहे तिथे तिक्तरस काम करतो. तिक्तरस हा लघु म्हणजे पचायला हलका, थंड आणि रुक्ष आहे. तिक्तरस स्तन्य दुग्धाची आणि कंठाची शुद्धी करणारा असा रस आहे. तिक्तरसामध्ये आकाश हे पंचमहाभूत असल्यामुळे हा मेध्य म्हणजेच बुद्धिवर्धक आहे. धी, धृती, स्मृती या सगळ्यांना वाढवणारा असा हा रस आहे. म्हणजेच तिक्तरस हे ब्रेन टॉनिक म्हणून याचा उपयोग केला जातो.
कडू पदार्थ म्हटलं की कारलं पहिलं आपल्या डोळ्यासमोर येतं, पण या व्यतिरिक्त अजून कुठले कुठले पदार्थ हे कडू चवीचे किंवा तिक्त रसामध्ये येतात ते आपण बघूया.
लोखंड हा धातू कडू रसाचा असल्यामुळे या भांड्यांमध्ये स्वयंपाक केले असता या रसाचे सगळे फायदे मिळतात.
तिक्तरस हा वायू आणि आकाश या पंचमहाभूतांच्या संयोगातून बनतो. यामुळे तो वातवर्धक आहे आणि कफपित्त शामक आहे. म्हणून आपण आधी जे बघितलं की लाईफस्टाईल डिसिजेस हे सध्याच्या काळात बहुतेक सगळे कफ किंवा पित्तजन्य आपल्याला दिसतात. ॲसिडिटी आहे, हाय कोलेस्ट्रॉल आहे किंवा स्थूलता आहे, प्रमेह, स्किन ॲलर्जीज आहेत, या सगळ्यामध्ये कडूरस खूप महत्त्वाचा आहे. आपण बघितलं की कडूरस हा डिटॉक्स करणारा आणि लाईफस्टाईल डिसिजेस बरा करणारा असा आहे. पण असं जरी असलं तरी याच्या अतिसेवनामुळे वातजन्य आणि वातदृष्टीजन्य लक्षणं आणि विकार उत्पन्न होतात. ते कोणते ते बघूयात.
कडूरस काही जण नियमित कडुलिंबाचा रस किंवा कारल्याचा रस असं घेतात, परंतु जर कडूरसाचा अतियोग झाला तर त्याच्यामुळे वातव्याधी निर्माण होतात आणि हा लेखन करणारा असल्यामुळे हा धातूंचंही लेखन करतो. तिक्तरस मधुर रसाबरोबर वापरला असता तो अस्थि, मज्जा आणि शुक्र ह्या धातूंचं पोषण करतो आणि ह्या धातूंवर त्वरित कार्य करतो. गुळवेल किंवा गिलोय ही कटुपौष्टिक म्हणून कडू रसामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदानुसार आहार विहार ठेवा आणि असे माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.